मी आहे सूर्य. माझे पृ- पृ- पृथ्वीपासून अंतर पंधरा कोटी किलोमीटर इतके आहे. मला तीन ग्रहणे लागतात: खग्रास सूर्यग्रहण, खंडग्रास सूर्यग्रहण व कंकणाकृती सूर्यग्रहण. माझं माझा प्रकाश पृथ्वीपर्यंत पोहोचण्यास आठ मिनिट वीस सेकंद लागतात. धन्यवाद.
मी आहे बुध. मी सूर्यमालेतील सर्वात प्रथम नंबरचा ग्रह. आपल्या सूर्यमालेतील सूर्याच्या अगदी जवळ असलेला ग्रह मी आहे बुध. सूर्यापासून बुधात माझे अंतर तीन कोटी साठ लाख मैल इतके आहे. मला सूर्याभोवती प्रदक्षिणा घाल एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात, तर स्वतःभोवती प्रदक्षिणा घालण्यास सुद्धा अठ्ठ्याऐंशी दिवस लागतात. माझे सूर्याकडील बाजूचे तापमान चारशे वीस अंश सेल्सिअस असते, तर पलीकडच्या बाजूचे ऋण दोनशे अंश सेल्सिअस इतके कमी असते. धन्यवाद.
मी आहे शुक्र. उमलते शुक्राची चांदणी, माझी या नयनांच्या कोंदणी. शुक्र तारा मंद वारा आहे, मी सर्वात तेजस्वी तारा. मी आहे शुक्र. मी सूर्याजवळचा दुसरा ग्रह. माझे सूर्यापासूनचे अंतर सदुसष्ट कोटी मैल इतके आहे. मला स्वतःभोवती प्रदक्षिणा घालण्यास तेवीस तास पंधरा मिनिटे लागतात व सूर्याभोवती प्रदक्षिणा घालण्यास दोनशे पंचवीस दिवस लागतात.
नमस्कार सर्वांना, मी आहे पृथ्वी. मा माझे सूर्यापासून अंतर पंधरा कोटी किलोमीटर आहे. मी सूर्यमालेतील तिसऱ्या सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर येते. माझ्याशिवाय इतर कोणत्याही ग्रहावर सजीव सृष्टी नाही. मी स्वतः चुंबक असल्याने माझ्यावर चुंबकीय क्षेत्र आहे. या चुंबकीय क्षेत्रामुळे पृथ्वी सूर्याकडून येणारे हानिकारक किरण माझ्या ध्रुवीय क्षेत्राकडे वळतात. मला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास तीनशे पासष्ट दिवस लागतात व स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास चोवीस तास लागतात. माझ्यावर तीन ऋतू आढळून येतात: उन्हाळा चार महिने, पावसाळा चार महिने व हिवाळा चार महिने. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, मी आहे मंगळ. माझा रंग लाल आहे, कारण माझ्यावरील लोहाचे प्रमाण अधिक असल्यामुळे मला लाल ग्रह म्हणतात. माझे सूर्यापासून अंतर बावीस कोटी ऐंशी लाख किलोमीटर आहे. मला मला सूर्यप्रदक्षिणा पूर्ण करण्यास सातशे ऐंशी दिवस लागतात, तर मला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास चोवीस तास सदोतीस मिनिटे लागतात. माझा भूपृष्ठ तांबड्या रंगाचा आहे. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, मी आहे गुरु. मी सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह आहे. माझे सूर्यापासून अंतर त्र्याहत्तर कोटी बावन्न लाख सत्तेचाळीस हजार किलोमीटर इतके आहे. मला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला पृथ्वीच्या कालमापनप्रमाणे अकरा पॉईंट शहाऐंशी वर्षे लागतात, तर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला फक्त नऊ तास पन्नास मिनिटे लागतात. माझ्या पृष्ठभागावरील सरासरी तापमान एकशे पन्नास अंश सेल्सिअस एवढे आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे शनी. मी सूर्यमालेतला एक उपग्रह आहे. सूर्यापासून माझे अंतर एक अब्ज बेचाळीस कोटी सत्तर लाख किलोमीटर इतके आहे. मला सूर्यभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्यास एकोणतीस पॉईंट शेहेचाळीस वर्ष लागतात. मी सूर्यमालेतला सहावा ग्रह आहे. माझा ध्रुवीय व्यास दहा लाख आठ हजार किलोमीटर आहे व माझी पृष्ठभागाची सरासरी एकशे ऐंशी इतके आहे. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, मी आहे युरेनस. मी मी सूर्यमालेतील सातवा ग्रह. माझे सूर्यापासूनचे अंतर दोन अब्ज शहाऐंशी कोटी शहाण्णव लक्ष किलोमीटर इतके आहे. मला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास चौऱ्याऐंशी वर्ष लागतात. माझा शोध तेरा मार्च सतराशे एक्क्याऐंशी मध्ये विल्यम हर्शल यांनी लावला. मला शंभर वर्षाच्या आधी काही शास्त्रज्ञांनी पाहिले होते, पण त्यांची नोंद एक तारा अशी केली गेली. मला एकूण चौदा उपग्रह आहे. धन्यवाद.
मी आहे वरुण व मला दुसरे नाव नॅपच्यून आहे. माझे सूर्यापासून अंतर चारशे अठ्ठेचाळीस कोटी किलोमीटर आहे. मला एक सूर्यप्रदक्षिणा घालायला एकशे चौसष्ट अंश आठ वर्ष लागतात. माझा व्यास चव्वेचाळीस हजार चारशे अठरा किलोमीटर असा शास्त्रज्ञांनी अंदाज लावला आहे. धन्यवाद.